नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा. आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, भारत talent search, Shreya, I am winner इत्यादी सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे भाषा विषयाचे उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 115 आणि 116 असे दोन उतारे पाहणार आहोत. यापूर्वी आपण एकूण 114 उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. चला, बरेच विद्यार्थी आवाज क्लिअर येत आहे असं म्हणतायत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता ओके सर, लाईव्ह क्लास कधी सुरू होणार आहे? सुरू झालेला आहे. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. चला आता गुड मॉर्निंग, गुड नाईट सगळं झालेलं आहे. आता फक्त आणि फक्त प्रश्नाकडे आणि पर्यायाकडे लक्ष द्या. प्रश्न पहिला तुमच्यासमोर, मुले कोठे गेली होती? पर्याय ए बुलढाणा शहर पाहायला, बी लोणार शहर पाहायला, सी लोणार सरोवर पाहायला आणि डी शाळेला. प्रश्न क्रमांक 2 तुमच्यासमोर, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए लोणार, बी अकोला, सी बुलढाणा आणि डी शेगाव. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, लोणार सरोवर डॅश डॅश पाण्यासाठी प्रसिद्ध आहे. पर्याय ए गरम, बी गोड, सी खारे आणि डी कोमट. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4 तुमच्यासमोर, लोणार सरोवराच्या बाबतीत आश्चर्याची गोष्ट कोणती आहे? पर्याय ए लोणार सरोवर खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे, बी एखाद्या खाऱ्या पाण्याच्या सरोवराभोवतालच्या विहिरींचे पाणी गोड आहे, सॉरी एवढ्या खाऱ्या पाण्याच्या सरोवराभोवतालच्या विहिरींचे पाणी गोड आहे, सी लोणार सरोवर गोड्या पाण्याचे सरोवर आहे आणि डी लोणार सरोवराभोवतालच्या विहिरींचं पाणी खारं आहे. बघूया आपण या प्रश्नाची उत्तरे पाहणार आहोतच. तत्पूर्वी शेवटचा प्रश्न या उतार्यातील, उदक या शब्दासाठी उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए सरोवर, बी समुद्र, सी पाणी आणि डी पाणी.
विद्यार्थी मित्रांनो, हे 5 प्रश्न आणि पर्याय आपण वाचलेले आहेत. आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. हा उतारा क्रमांक 115 आहे. गेला रविवार आम्ही अगदी मजेत घालवला. जेवणाचे डबे घेऊन सकाळी आम्ही अगदी लवकर शाळेत जमलो. <clears throat> पुढे आम्ही बसने निघालो. बुलढाण्याहून 2 तासात आम्ही लोणार तालुक्यातला पोहोचलो. बसनं निघालो असं म्हणतायत आणि बुलढाण्याहून निघाले, कुठे निघाले? लोणार येथे पोहोचले. ओके, पुढे जाऊया. लोणारला पोहोचल्यावर तिथल्या जगप्रसिद्ध सरोवराला जाण्याआधी आम्ही नाश्ता केला. पहा, लोणारला तिथलं जगप्रसिद्ध काय आहे तर सरोवर आहे आणि त्या अगोदर आम्ही नाश्ता केला असं म्हणतायत. लोणार सरोवराला आम्ही जाणार हे कळल्यापासून वर्गात एकच चर्चा होती की आम्ही त्याविषयी घरच्यांना, शेजाऱ्यांना माहिती विचारत होतो. आपण कुठे जायचं असेल तर आपण अगोदर त्याबद्दल, त्या ठिकाणाबद्दल अगोदर माहिती आपण काढत असतो. सरोवराजवळ येताच आम्ही भराभर बसमधून बाहेर पडलो. तिथली माहिती सांगणारे गाईड, जे गाईड असतात, आमची वाट पाहत होते. ते म्हणाले, मुलांनो, हजारो वर्षापूर्वी उल्कापातामुळे हे सरोवर तयार झालेलं आहे. उल्कापात त्यामुळे हे सरोवर तयार झालेलं आहे. हे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. गोड पाण्याचे सरोवर आहे का? नाही. समुद्र खाऱ्या पाण्याचा असतो, सरोवर गोड असतं, परंतु हे एकमेव सरोवर असं आहे की ते खाऱ्या पाण्याचं आहे, म्हणजे खारट आहे. आश्चर्य म्हणजे काय आहे की एवढ्या खाऱ्या पाण्याच्या सरोवराभोवतालच्या विहिरींचे पाणी गोड आहे. पहा, हे जे खारं पाण्याचं सरोवर आहे त्या सरोवराच्या भोवतालच्या ज्या काही विहिरी आहेत त्या विहिरींचं पाणी गोड आहे. हे एक आश्चर्य आहे. अशा प्रकारचं हे भारतातलं एकमेव सरोवर आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्नाची उत्तरे पाहणार आहोत. मुले कोठे गेली होती? पर्याय ए बुलढाणा शहर पाहायला, बी लोणार शहर पाहायला, सी लोणार सरोवर पाहायला आणि डी शाळेला. ABCD असा पर्याय उत्तरामध्ये कमेंट करायचा आहे. चला, पूर्वा पर्याय क्रमांक बी म्हणत आहे. ओके, सुरनर सी म्हणत आहे. ABCD असं पर्याय निवडत चला. शेळके, जाधव, अक्षदा, साक्षी, युवराज, तृप्ती, श्रेया, समर्थ. सर आम्हाला चौथीला हा धडा होता. ओके बेटा, चला, खूप छान. पहा विद्यार्थी मित्रांनो, कुठल्याही पुस्तकातला कोणताही उतारा परीक्षेला येऊ शकतो. ओके, आपण शिकवलेलाच येईल असेही नाही, परंतु परीक्षेमध्ये अंदाज येतो आपल्याला की कशा पद्धतीचे प्रश्न असू शकतात. चला, नृपेंद्र, सई गडाख, सार्थक, संस्कृती, वेदांत, गोरे, स्वराज्ञ, पूर्वा, ओके, काही विद्यार्थी नाव लिहित नाहीत. कल्याणी, ओके, सुवर्णा, अभिलाषा, हिमाली, बरेच विद्यार्थी, संगेवार, सलोनी, सृजन, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी आणि बी यामध्ये कन्फ्यूज आहेत. पहा, मुले कोठे गेली होती? बुलढाणा शहर पाहायला गेली नव्हती, ते बुलढाण्याहून निघाले होते. लोणार शहर त्यांना पाहायचं होतं का? नक्कीच नाही. लोणार सरोवर पाहायला गेली होती, हे उत्तर अगदी बरोबर आहे. शाळेला गेली होती का? त्या दिवशी शाळेला नाही, तर सहलीला गेली होती. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. मला वाटतं सर्वच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी म्हटलेला आहे, फक्त जयराम डी म्हणत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए Lonar, B Akola, C Buldhana आणि डी शेगाव. चला कल्याणी, प्रश्न क्रमांक 2 चं उत्तर आपल्याला निवडायचंय. युवराज पर्याय क्रमांक सी म्हणताय. साक्षी, ओके, शिवम, समृद्धी, उंबरकर, सोहम, ओके, ईश्वरी, पूर्वा, नैनेश, पार्थ दळवे, श्रेया, सलोनी, तृप्ती, समिधा, अक्षदा, मंथन, संस्कृती, नृपेंद्र, मानसी, रिद्धी, बरेच विद्यार्थी, पंकजा घोले, वेदराज, श्रावणी, सार्थक, आनंद, सईगडा, सलोनी, समर्थ. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहणार आहोत. लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? लोणार हा जिल्हा नाही, अकोला जिल्ह्यातील लोणार सरोवर नाही, बुलढाणा जिल्ह्यात आहे. शेगाव हा जिल्हा नाही किंवा शेगाव या जिल्ह्यामध्ये सुद्धा नाही, आणि म्हणून लोणार हे सरोवर बुलढाणा जिल्ह्यात आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, चला थोडंसं वेगाने घेऊया. लोणार सरोवर डॅश डॅश पाण्यासाठी प्रसिद्ध आहे. गरम, गोड, खारे, कोमट. सोपा प्रश्न आहे, परंतु सोपे प्रश्न विद्यार्थी चुकतात. चला जयराम सी म्हणत आहे. ओके, सुरनर. प्रश्न क्रमांक 3, श्रीकर, अक्षदा, पूर्वा, सई, पडघान, युवराज, समृद्धी, तृप्ती, महेश, मानसी, साक्षी, श्रावणी, पार्थ दळवे, राजमाळी. चला चला आम्हाला तिसरीला पाठ होता. ठीक आहे बेटा. चला वेदराज, हिंदवी, सोहम, सिद्धांत. पहा, जे विद्यार्थी काळजीपूर्वक लक्ष देऊन क्लास करत आहेत त्यांना सगळंच आठवतं. ओके, कोणत्या वर्गाला हा धडा होता, ओके, आणि बरंच काही. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया. लोणार सरोवर कोणत्या पाण्यासाठी प्रसिद्ध आहे? खाऱ्या पाण्यासाठी आहे. गरम नाही, गोड नाही किंवा कोमट पाण्यासाठी नाही, खाऱ्या पाण्यासाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न थोडंसं वेगाने घेऊया आपण. लोणार सरोवराच्या बाबतीत आश्चर्याची गोष्ट कोणती आहे? पर्याय ए, लोणार सरोवर खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. बी, एवढ्या खाऱ्या पाण्याच्या सरोवराभोवतालच्या विहिरींचे पाणी गोड आहे. सी, लोणार सरोवर गोड्या पाण्याचे सरोवर आहे. आणि डी, लोणार सरोवराभोवतालच्या विहिरींचे पाणी खारं आहे.
आश्चर्याची गोष्ट कोणती आपल्याला विचारलेलं आहे. थोडंसं पर्याय चारही काळजीपूर्वक वाचा. चला मानसी पर्याय क्रमांक सी म्हणताय चौथ्या प्रश्नाचं उत्तर. शिवम जाधव, ओके, समृद्धी, आर्यन, वैष्णवी, सई, समिधा, वेदांत, रिद्धी, चला समाधान, हिमाली, श्रेया, वेदराज, स्वराज्ञ, सलोनी, पार्थ, श्रीकर, पंकजा घुले, श्रावणी, आनंद, समर्थ, अभिलाषा, आरोही, ओके, सृजन, नैनेश, बच्छाव, सार्थक. चला जयराम, सई गडाख. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर लोणार सरोवराच्या बाबतीत आश्चर्याची गोष्ट कोणती आहे? लोणार सरोवर खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे, ही आश्चर्याची गोष्ट आहे का? नक्कीच नाही. तर एवढ्या साऱ्या पाण्याच्या, एवढ्या खाऱ्या पाण्याच्या सरोवराभोवतालच्या विहिरींचे पाणी गोड आहे, ही मात्र आश्चर्याची गोष्ट आहे. लोणार सरोवर गोड्या पाण्याचे सरोवर आहे, ही आश्चर्याची गोष्ट नाही. किंवा लोणार सरोवराभोवतालच्या विहिरींचं पाणी खारं आहे का? नाही. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, यानंतर आपण पुढचा उतारा आपण घेणार आहोत. उदक या शब्दासाठी उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए सरोवर, बी समुद्र, सी पाणी आणि डी पाणी. चला मानसी, प्रश्न क्रमांक 5 चं उत्तर निवडायचं आहे. वैष्णवी ज्यांचे शब्दसंपत्ती चांगली आहे त्यांचा हा प्रश्न चुकणार नाही. युवराज, आर्यन, तेजश्री, रिद्धी, श्रेया, नृपेंद्र, समृद्धी पर्याय ए म्हणत आहे. ठीक आहे. पार्थ, अक्षदा, तृप्ती, नैनेश, ओके, संस्कृती, शिवानी, शिवम, साक्षी, मंथन, वेदराज, वैष्णवी, पंकजा, नैनेश, स्वराज्ञ, समिधा, श्रीकर, सईगडा, सार्थक, पूर्वा, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. पहा, उदक म्हणजेच पाणी, सरोवर नव्हे, समुद्र नव्हे, पाणी हे न न दीर्घ वेलांटी असते, न ला ऱ्हस्व वेलांटी नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. अभिलाषा, आरोही, ईश्वरी, ओके, वैष्णवी, जयराम, सोहम, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. तुम्ही खूप छान अभ्यास करत आहात, नियमित सराव चाचण्या पण सोडवत आहात. कालची बुद्धिमत्तेची जम्बो टेस्ट आपण सोडवली नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, ती तुम्ही सोडवा. तसेच सकाळचा क्लास बुद्धिमत्तेचा जो होता, लाईव्ह रेकॉर्डेड तासिका होती, ती तुम्ही केली नसेल, खूप महत्वाच्या तासिका आहेत. भावनिक बुद्धिमत्ता. विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या विषयाचा एखादा घटक तुम्हाला अवघड जात असेल तर त्याचं नाव मला व्हॉट्सअपला पाठवा, मी त्याचा व्हिडिओ तुम्हाला किंवा त्याची प्लेलिस्ट तुम्हाला मी पर्सनल देईन. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा उतारा आपण पाहणार आहोत, उतारा क्रमांक 116. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय वाचूया. प्रश्न क्रमांक 1 तुमच्या समोर.
हेलन केलरचा पुतळा बनवलेला आहे. पुढे डॅश डॅश दिलेला आहे. पर्याय ए सिरॅमिकचा, प्लास्टिकचा, काचेचा, धातूचा. प्रश्न क्रमांक 2 तुमच्या समोर, हेलन केलरला सन्मानित केले कारण तिने काम केले हक्कांसाठी. पर्याय ए केवळ मूकबधिरांच्या, बी अपंग व्यक्तींच्या, सी सामान्य लोकांच्या आणि डी अंधांच्या. ओके, सिरसाट बेटा, नाव घेण्याचा आग्रह कोणी करू नका. ओके, संगेवार. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर, हेलन केलर पुतळ्यामध्ये दाखवलेली आहे. पर्याय ए एक तरुणी, एक वृद्धा, एक लहान मुलगी, मध्यमवयीन स्त्री. प्रश्न क्रमांक 4 तुमच्या समोर, हेलन केलर अंध आणि बहिरी झाली. पर्याय ए खूप ताप आल्यामुळे, बी मलेरियामुळे, सी एका आजारामुळे आणि डी एका अपघातामुळे. विद्यार्थी मित्रांनो, या उतार्यातील आणि आजच्या क्लासमधील शेवटचा प्रश्न, US state of Alabama ने हा देणगी दाखल दिला आहे. येथे हा म्हणजे कोण? पर्याय ए हेलन केलर, बी पुतळा, सी वॉशिंग्टन DC आणि डी अपंगत्व. विद्यार्थी मित्रांनो, या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला एकदा पर्याय काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. हा उतारा मी मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. हा उतारा क्रमांक 116 आहे. एका लक्षणीय म्हणजे लक्षवेधी असलेली अमेरिकन महिलेच्या ब्रांझ हा धातू आहे, ब्रांझच्या पुतळ्याचे अनावरण नुकतेच वॉशिंग्टन DC येथे US capital इमारतीमध्ये झाले. एका पुतळ्याचे अनावरण झाले. सन्मानित व्यक्ती हेलन केलर हिने अंध आणि बहिऱ्या लोकांना आदरानं वागविण्यास जगास शिकवलं. सन्मानित व्यक्ती कोण होती? Helen Keller. Okay. अपंग लोकांच्या अधिकाराचीही प्रबळ पुरस्कर्ती होती. अंध, बहिरी, अपंग ज्याला म्हणतो आपण, आता दिव्यांग हा शब्द वापरला जात आहे. तर या दिव्यांग लोकांच्या अधिकाराची एक प्रबळ पुरस्कर्ती होती. तो पुतळा हेलन केलरला हावभावाद्वारे संभाषण करण्यास, थोडंसं वर घेतो, तो पुतळा काय हेलन केलरला हावभावाद्वारे संभाषण करण्यास नुकत्याच शिकत असलेल्या एका 7 वर्षांच्या मुलीच्या रूपात दाखवतो. हा जो पुतळा होता तो एक लहान मुलीच्या रूपामध्ये आहे. 1980 मध्ये हेलन केलरचा जन्म जेथे झाला त्या US state of अल्बामाने हा देणगी दाखल दिलेला पुतळा होता. 19 महिन्यांची होईपर्यंत ती एक सर्वसाधारण बालक होती. आणि कोण? Helen Keller. आणि त्यानंतर तिला खूप ताप आला आणि त्यामुळे ती अंध आणि बहिरी झाली असं या उतार्यात सांगितलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या उतार्याखालील प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला, हेलन केलरचा पुतळा बनवलेला आहे. पर्याय ए सिरॅमिकचा, बी प्लास्टिकचा, सी काचेचा, डी धातूचा. योग्य उत्तर निवडायचे. प्रश्न क्रमांक टाका.
देशमाने, ओके. राधिका नाव लिहित चला. नयनेश पर्याय क्रमांक डी म्हणत आहे. आयुष, पंकजा घोले डी म्हणत आहे. समर्थ उकिरडे, नलावडे, अक्षदा, ओके. अपूर्वा, युवराज, सृजन, श्रेया, स्वराज्ञ, सई, ओके. भाग्यश्री, पूर्वा, सिद्धांत, पार्थ, हिरकर, राज, नृपेंद्र, आयुष, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. आणि ब्रॉन्झ हा धातू आहे आणि म्हणून धातूचा कोण हेलन केलरचा पुतळा सिरॅमिकचा बनवलेला होता का? नाही, प्लास्टिकचा नाही, काचेचा नाही, तर धातूचा. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पहा, असे काही प्रश्न उतार्यामध्ये उतार्याखाली विचारले जातात, जे की त्या प्रश्नाचं उत्तर आपण जर उतार्यात पाहायला गेलो तर सापडत नाही. चला, सिरसाट, अभिलाषा, ओके, ईश्वरी. पुढचा प्रश्न, हेलन केलरला सन्मानित केले कारण तिने काम केले हक्कांसाठी कोणाच्या? पर्याय ए केवळ मूकबधिरांच्या, बी अपंगांच्या, सी सामान्य लोकांच्या आणि डी अंधांच्या. ओके, पंकजा, समृद्धी, आविष्कार, व्हेरी गुड बेटा. चला पहा, तिसरी चौथीचे विद्यार्थी असून सुद्धा खूप छान कमेंट करत आहेत. सई, रिद्धी, सृजन, शिवम, चला युवराज, पृथ्वीराज, करण आहेत का? अंकिता, शिवानी, साधना, ओके, वेदिका, ऐश्वर्या, चला मंथन, सार्थक, दिशा, जयराम, व्हेरी गुड. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया. हेलन केलरला सन्मानित केले कारण तिचे काम केवळ मूकबधिरांसाठी नव्हते, अपंग व्यक्तींसाठी होते. सामान्य नाही, फक्त अंध नाही, लक्षात ठेवा, तर अपंग म्हणजे दिव्यांग व्यक्तींसाठी तिचे काम होते. ओके, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 3. हेलन केलर पुतळ्यामध्ये दाखवलेली आहे. पर्याय ए एक तरुणी, एक वृद्धा, एक लहान मुलगी आणि सी मध्यमवयीन स्त्री. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं. व्हेरी गुड, बरेच विद्यार्थी खूप छान उत्तर निवडत आहेत, नियमित अभ्यास पण करत आहेत. आपण काल आतापर्यंत म्हणजे मागच्या आठवड्यात झालेल्या सर्व चाचण्या आपण एकत्र पाठवल्या होत्या. तुम्ही जर सोडवल्या नसतील तर कालच्या ग्रुपवर आपण कालच्या चाचण्या पाठवलेल्या आहेत. दररोज एक भाषा विषयाची उतार्यावर आधारित चाचणी आणि इतर विषयांच्या चाचण्या आपण नियमित पाठवत आहोत. तसेच जनरल नॉलेज जे की सैनिक स्कूल किंवा इतर स्पर्धा परीक्षेसाठी 5000 पेक्षा जास्त प्रश्न आपण जनरल नॉलेजचे देत आहोत, ते सुद्धा तुम्ही नियमित सोडवत चला. चला, आनंद, हिमानी, नयनेश, आनंद, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी खूप छान उत्तर देत आहेत. आणि हेलन केलर पुतळ्यामध्ये किती वयीन स्त्री नाही, पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न चौथा. हेलन केलर अंध आणि बहिरी झाली कारण पर्याय ए खूप ताप आल्यामुळे, बी मलेरिया, सी एका आजारामुळे आणि डी एका अपघातामुळे.
योग्य उत्तर निवडायचे. प्रश्न क्रमांक 4चं उत्तर सई गडा पर्याय क्रमांक ए म्हणत आहे. Deshmane, Raj, Nainesh, Jairam, Sakshi, very good, Shivani, Samruddhi, Vedraj, Jairam, Riddhi, okay, Ishwari, Himani, Pankaja, Shivam, Surnar, चला संगेवार, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी खूप छान उत्तर देत आहेत. हेलन केलर अंध आणि बहिरी झाली, तर पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर. खूप ताप आल्यामुळे असं उत्तरात स्पष्ट उल्लेख आहे, मलेरियामुळे नाही, एका आजारामुळे नाही, तर एका अपघातामुळेही नाही, म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण शेवटचा प्रश्न पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून ज्या ट्रिक्स आणि टेक्निक्सचे नवीन व्हिडिओज आपल्याला येत आहेत ते सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येतील. त्यावर क्लिक करून ते व्हिडिओज तुम्ही पाहू शकता. आतापर्यंत वर्ग कसा काढायचा, त्याचं सेकंदात उत्तर कसं काढायचं, कोणत्याही संख्येचा वर्ग, त्यानंतर कोणत्याही संख्येचा घन आपण काढू शकतो, तसेच स्टारच्या जागी कोणता अंक येईल आणि आपण समसंख्यांचं कोणत्याही समसंख्येच्या पुढची संख्या कशी काढायची ते पण पाहिलेलं आहे. तसेच आणखीन दररोज एक किंवा दोन ट्रिक्स टेक्निक्सचे व्हिडिओ मी देणार आहे. चला, US state of Alabama हा देणगी दाखल दिला आहे. इथे हा म्हणजे कोण? ओके, बरेच विद्यार्थी पर्याय ए, बी, सी या प्रश्नाला थोडंसं संदिग्ध आहेत, कन्फ्यूज आहेत, परंतु मी कन्फ्युजन दूर करणार आहे. US state of अल्बामाने हा देणगी दाखल दिला. हा म्हणजे कोण? हा म्हणजे काय दिला हो? हेलन केलर दिला, म्हणजे हा म्हणजे हेलन केलर का नाही? हा म्हणजे पुतळा, हे उत्तर बरोबर आहे. वॉशिंग्टन DC नाही किंवा अपंगत्व नाही. हा दिला म्हणजे काय दिला तर पुतळा दिला. पहा, अशा पद्धतीचे सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतात आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन. चला, सई, नयने, जयराम, हिमानी, जयराम सी म्हणत होता, उत्तर कट केला, ठीक आहे. तेजश्री, सोहम, पवार, रिद्धी, युवराज, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आजची सराव चाचणी थोड्याच वेळामध्ये मी आपल्या ब्लॉगवरती प्रश्न पब्लिश करणार आहे. तुम्ही govardhanshinde.blogspot.com असं गुगलवर सर्च करा, जेणेकरून त्या ठिकाणी तुम्हाला मराठी विषयाच्या सर्व चाचण्या, scholarship, शिष्यवृत्ती, नवोदय सर्वच त्या ठिकाणी तुम्हाला सोडवायला मिळतील. आणि gsguruji.in असं गुगलवर सर्च करा, तिथे इतर विषयांच्या म्हणजे गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी सर्व विषयांच्या चाचण्या त्या ठिकाणी तुम्हाला सोडवायला मिळतील. चला, 10 पैकी 9 भोये, ओके, हिमानी 10 पैकी 9. चला विद्यार्थी मित्रांनो, खूप छान, ज्यांचे 10 पैकी 10 बरोबर आले त्यांचे अभिनंदन.
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ माझं शिकवणं आवडला असेल तर लाईक करत चला, नवीन असाल तर इतर वर्गातील मित्रांना शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have nice day.